नमस्कार, मी शुभांगी तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर खूप दिवसानंतर मी व्हिडिओ अपलोड करणार आहे, जवळजवळ एक महिन्यानंतर, कारण एक महिन्याचा खूप दिवसाचा मी गॅप घेतला होता, कारण थोडंसं तब्येत बरी नव्हती, थोडंसं असं एक आणि एकदा जर मूड गेला तर मग तो परत खूप म्हणजे आज करू उद्या करू असं करत करत एक महिना जवळजवळ माझं गॅप पडलेला आहे यूट्यूबच्या व्हिडिओंसाठी. तर आता विचार करते की रेग्युलर व्हिडिओ टाकावा, पण काय माहिती आता आणि परत कसं होते, कारण ह्याच्यात कसं आहे की कंपल्सरी असं तुमचा दबाव नाही तुम्हाला म्हणजे व्हिडिओ बनवण्यासाठी की आज व्हिडिओ बनवलाच पाहिजे, टाकलाच पाहिजे. त्यामुळं मन जे आहे ना ते कसं आहे, हां जाऊ दे आज उद्या करत असं, त्यामुळे ते हे खूप दिवस होऊन जातात. आणि असं जेव्हा आपण मनाला लावून घेतो ना, नाही बाबा आपण केलंच पाहिजे, तर तेव्हा होऊन जातं. पण मी एक महिनाभर काही वेळच दिला नाही आणि बघितलंही नाही. तर एक महिन्यानंतर तर म्हटलं आता ब करू व्हिडिओ. तर मग आता मी ह्या शनिवारचा व्हिडिओ आहे जो मी बनवलेला आहे तो, तर खूप आठ पंधरा दिवसाची शाई आहे तर ती साठवली होती मी. तर म्हटलं चला तूप बनवून घेऊ, तर त्यासाठीच हा व्हिडिओ आहे. तर तो म्हटलं आता तुमच्याशी शेअर करावा. तर इकडे पंधरा दिवसाची शाई आहे तर ती साठवली होती, तर तो तीच मी आता तूप करायसाठी घेतलेलं आहे. तर इकडे पहिला जो शाई आहे तर ती मी मिक्सरच्या भांड्यातच बनवते, पटकन होऊन जाते. तर बघू शकता छान असं लोणी आलेलं आहे मस्त असं. आधी हे पातेलं घेतलं होतं, म्हटलं ह्याच्यातलं तूप बनवायचं, पण हे पण पातेलं छोटं पडलं. बघू शकता खूप छान असं लोणी आलेलं आहे. आणि आता हे पंधरा दिवसाचं तूप जवळजवळ होऊन जाईल. आणि आता कसं लगेच दिवाळी वगैरे पण येणार, मग त्यासाठी सुद्धा तूप लागणार लाडू वगैरे बनवण्यासाठी. तर म्हटलं तूप आहे तर ते बनवून साठवून ठेवते, म्हणजे दिवाळीमध्ये उपयोगाला येईल. तर बघता बघता सगळे सणवार येऊन सुद्धा असे गेलेसुद्धा, तरी मी व्हिडिओ काही बनवलेच नाहीत. तर आता जे राहिलेलं शाई आहे तर ती मी मिक्सरच्या भांड्यात टाकून जी लोणी आहे तर ते काढून घेते पटकन असं. म्हणजे एकदमच हा डब्बा पंधरा दिवसात साठतो माझा शाईचा. म्हणजे कसं होतं, पंधरा दिवसाचं एकदा शाई हलवली म्हणजे नंतर टेन्शन नाही, कारण मग सारखं सारखं जर बनवायचं म्हटलं तर ती भांडी खूप खराब होतात आणि सगळी तेलकट तेलकट होऊन जातात. तर इकडं पाणी आहे तर ते मी गरम करत ठेवलेलं आहे, कारण जी तुपाची भांडी वगैरे असतात तर ती गरम पाण्यानं धुतली ना तर ती पटकन निघतात आणि त्यांचा चिकटपणा आहे तो सुद्धा पटकन निघतो म्हणून. तर इकडे बघू शकता एक पातेलं आहे ते पूर्ण लोण्यानं भरलेलं आहे. तर ह्याच्यात तरी काय मी बनवणार नाही तूप ह्या पातेल्यात, कारण ते ज्यावेळेस आपण गॅसवर ठेवतो तर ते वतू जातं, म्हणून ह्याच्यापेक्षा आता मला दुसरं मोठं पातेलं असेल तर ते त्याच्यात ठेवावं लागेल. तर एक पातेलं आहे तर ते लोणी झालेलं आहे, तर त्याच्यात पाणी टाकून परत ते स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. तर ह्याचं ताक वगैरे आहे पण ते आम्ही खात नाही, कारण ते जवळजवळ पंधरा दिवसाचं असतं आणि ते एवढं टेस्टी पण लागत नाही, म्हणून मग आम्ही काही खात नाही ते ताक वगैरे. तर इकडे बघू शकता पातेलं भर झालेलं आहे, इकडे पाणीसुद्धा गरम झालेलं आहे. तर इकडं असं लोणी मस्त असं झालेलं आहे. तर हे मोठं पातेलं आहे तर ते मी ठेवलं होतं. तर ह्याच्यात मी तूप आहे तर ते करून घेणार आहे. मस्त असं तूप झालं होतं छान. तर इकडे बारीक बारीक मोठा गॅस करत असं असं मी ठेवणार आहे, कारण गॅसवर तूप गरम करायला ठेवतच मी भांडी घासणार, तिकडे लक्ष देतच करणार, म्हणजे कसं होतं वतू वगैरे जाणार नाही. तर इकडे सगळे गरम पाण्याचं जे भांडे आहेत ना तर ती सगळी तुपाची मी गरम पाण्याने अशी स्वच्छ अशी धुवून घेणार, म्हणजे पटकन निघतात. तोपर्यंत किचन ओटा वगैरे सगळं क्लीन आवरून वगैरे घेते तूप बनेपर्यंत. तर आता दसऱ्याची जी साफसफाई आहे तीसुद्धा मला करायची आहे. तर त्याचेही मी थोडे व्हिडिओ बनवले तर मी तुमच्याशी शेअर करू, कारण काय होतं व्हिडिओच्या नादात ना ती कामं राहून जातात. ते जे आपण शूट करण्यासाठी इकडे तिकडे लावण्यातच वेळ जातो, त्यामुळे खूप कंटाळा येतो. मग कसं पटकन एकदा काम करायला घेतलं आणि पटपट झाले की मग जरा बरं वाटतं. इकडे तिकडे अँगल आहेत ते चेंज करावे लागतात व्हिडिओचे सारखे, ते व्यवस्थित आले का वगैरे हे बघावं लागतं. त्यामुळे असं वाटतं की पटपट आवरून घ्यावं, त्यामुळे मग ते व्हिडिओ करायचे राहून जातात. तर इकडे आता सगळी भांडी वगैरे आहेत तर ती धुवून घेते स्वच्छ अशी नळाच्या पाण्याखाली. आणि आता सगळी भांडी वगैरे सगळी स्वच्छ घासून धुवून वगैरे ठेवली निथळायला. तर शनिवारी कसं डब्बा म्हणजे फक्त खिचडीच असते, तर मिस्टरांना खिचडी वगैरे बनवून दिली. मुलींना सकाळचं जे काही दूधच पिऊन जातात, त्यामुळे आल्यानंतर जेवण वगैरे करतात. मग लवकर स्कूल सुट सुटते ना, तर मग त्यासाठी भात वगैरे बनवून ठेवते. आणि आता चपाती भाजी काही नाही, कारण रात्रीच्या भाकरी होत्या दोन, तर त्याचेच तुकडे वगैरे बनवणार आहे. भात आणि दही असं जेवण असणार आहे. तर स्कूलवरून आलेले आहेत या दोघीसुद्धा. तर सगळे इकडे माझे तूप वगैरे आहे ते मी बारीक गॅसवरच ठेवलेलं आहे बनवायला, म्हणजे कसं वतू वगैरे जाणार नाही. नाहीतर वतू जर गेलं ना तर ते गॅस वगैरे ते धुवा घासायला खूप वैताग येतो, म्हणून बारीक गॅसवरच सगळं कामं करत करत तिकडं तूपसुद्धा होऊन जातं. तर इकडे मग अशी ज्यावेळेस मी शाई मिक्सरच्या भांडी लावली त्यावेळेस ते असं सगळं बाहेर आलं, तर ते सुद्धा आता सगळं स्वच्छ पुसून वगैरे घेते. म्हणजे एकदाचं मिक्सर वगैरे सुद्धा स्वच्छ पुसून वगैरे घेतलं की टेन्शन नाही. त्याच्या खायचं वगैरे सगळं असं व्यवस्थित स्वच्छ असं पुसून घेते. आणि एकदाचे सगळं व्यवस्थित स्वच्छ क्लीन केलं ना मग टेन्शन राहत नाही.
मग त्यासाठी मी असे छोटे छोटे कपडे आहेत ना तर तेच वापरते, कारण कसं ते फेकून दिले तरी होऊन जातात, म्हणजे नंतर यूज नाही केले तरी चालतात. असं चिकट तेलकट वगैरे काही सांडलं ना तर असे छोटे जो काही जुना कपडा झालेला असं असतो ना तर त्याचे छोटे छोटे तुकडे करून ठेवते आणि असं पुसण्यासाठी तेलकट चिकट वगैरे पुसण्यासाठी उपयोगी येतं. तर इकडं भांडी वगैरे सगळे स्वच्छ धुवून झालेले आहे, भातसुद्धा ठेवलेला आहे. तर हे तेलात जे तुपाचं पातेलं होतं लोणी काढलेलं तर ते सुद्धा गरम पाण्यानं वगैरे त्यात ठेवलं होतं तर ते व्यवस्थित निघाले. तर आता ते घासून वगैरे सगळं स्वच्छ ठेवून देते. आणि इकडे तोपर्यंत भात शिजतो आणि तूप आहे ते सुद्धा होऊन जाईल. तर इकडे बघू शकता हे पातेलं मी आधी गरम पाणी वगैरे ओतून ठेवलं, त्यामुळे त्याचा चिकटपण आहे तर तो निघून गेलेला आहे. आता साबणाने असं स्वच्छ घासून धुवून काढलं की मग पटकन होऊन जातात, त्यामुळे कसं जास्त वेळ लागत नाही भांडे वगैरे धुण्यासाठी. तर इकडं किचन ओटा सगळं असं स्वच्छ क्लीन वगैरे करून घेत आहे मी. जे ज्या वेळेचं त्यावेळेस कामं केली ना तर बरं वाटतं, म्हणजे कसं पटकन होऊन पण जातात आणि खूप असं बघून बघून असं मग वैताग येत नाही. नाहीतर मग एखाद्या वेळेस जर आपण तसंच ठेवलं ना नंतर करू वगैरे असं म्हणत तर मग ते खूप कंटाळवाणे वाटतं आणि बघितलं की मग वैताग येतो. त्यापेक्षा जसं होईल तसं पटपट आवरण्याचा मी प्रयत्न करत असते. तर इकडं सगळं भांडी वगैरे सगळे स्वच्छ, तुपाची भांडीसुद्धा वगैरे सगळे स्वच्छ घासून झालेले आहेत. फक्त हे मोठं पातेलं आहे तर ते आता मी तूप वगैरे गाळून घेतलं की त्यात परत गरम पाणी वगैरे ओतून घेणार आणि तसंच ठेवणार आणि ते संध्याकाळच्या टायमाला चहाची जेव्हा भांडी असतात त्यावेळेस घासलं तरी होऊन जातं. पण जे बाकीची मोठी मिक्सरची भांडी वगैरे ते सुद्धा स्वच्छ धुवून झालेले आहेत. तर इकडे आता जे भाकरी राहिलेले दोन तर त्याचं तुकडा आहे तर ते बनवते. तर ह्याला दुसरं तुम्ही काय बोलता काय, आमच्याकडे तर तुकडेच बोलतात. तर इकडे त्यासाठी दोन कांदे, मिरची, नंतर कढीपत्ता, कोथिंबीर हे वगैरे सगळं टाकायचं आणि जसं पोहे आपण करतो त्या पद्धतीत करायचं. खूप छान मस्त चव येते आणि ह्याच्याबरोबर दह्याबरोबर वगैरे खायला छान लागतं. अशा तरी ह्या दोन भाकरी संपणार नाहीत, मुली तर खाणार नाहीत आणि मी तरी एकटी किती खाऊन खाणार, म्हणून ह्याचं म्हटलं तुकडेच बनवावे म्हणजे सगळं संपवून जाईल. तर इकडे कांदा वगैरे मस्त असा बारीक चिरून वगैरे घेते, मिरची वगैरे ती कांदा आहे तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे, कारण आत्ता कांद्यावर कसं थोडे काळे काळे असे डाग म्हणजे असतात तर ते चांगलं नसतं, म्हणून ते कांदे वगैरे सगळे स्वच्छ असं धुवून वगैरे घेतलेले आहेत.
भाकरी आहे तर ती मी पाण्यात भिजत घालते आणि नंतर त्याच्यातलं पाणी आहे ना ते काढायचं. म्हणजे कसं होतं, ती भाकरी मऊ पडते आणि असं कुस्करायला म्हणजे बारीक करायला सोपं पडतं. म्हणजे मिक्सरचा भांडा वगैरे यूज करायची काही गरज नाही, फक्त हाताने असे बारीक केलं ना तर होऊन जातात. तर इकडे जे काही लागणार आहे कढीपत्ता, मिरचीचे डब्बा, कोथिंबीर वगैरे सगळं घेतलेलं आहे. तर सकाळी ह्याच्यातच मी खिचडी बनवलेली होती, तर तीच कढई यूज करते परत. आणि म्हटलं खिचडी वगैरे झा बनवली होती तर ते मी डब्याला वगैरे दिली. तर त्याच आता कढईत मी जे तुकडे आहेत तर ते बनवून घेते. तर त्यासाठी मी मिरची वगैरे पण चिरून घेते. हे आपलं बाकीचं कांदा वगैरे चिरेपर्यंत भाकरी आहेत तर त्या अशा पान अशा पद्धतीने पाण्यात ठेवायच्या भिजत, म्हणजे असं छान असे मऊसूत पडतात एकदम. आणि जर आपण असंच बारीक केलं बिना पाण्यात घालता तर मग ते नंतर भाजल्यानंतर परत आणि कडक होतात, मग ते खायचं खूप कंटाळा येतो आणि खूप असं कडक होत जातात. त्यापेक्षा मग असं पाण्यात भिजत घातल्यानंतर त्यातलं पाणी काढलं आणि कुस्करून नंतर फोडणी दिली तर खूप छान लागते आणि छान लागतात पोह्यासारखे मस्त असं. त्यात दही, तूप, सॉरी दही, दूध किंवा ताकसुद्धा घातलं ना खाताना तरी चांगली चव येते. तर जिरं, मोहरी वगैरे सगळं, कांदा, मिरची, कढीपत्ता हे सगळं टाकून घेतलं. नंतर वरनं कोथिंबीर टाकण्यासाठी चिरून घेतली. तर आता इथं जी फोडणी आहे ती चांगली भाजेपर्यंत म्हणजे कांदा वगैरे चांगला भाजेपर्यंत आता मी त्यातलं पाणी आहे ते काढून घेतलेलं आहे. आता तर त्या तो ती जी भाकरी आहे तर ती मी आता छान अशी मस्त कुस्करून घेते बारीक अशी. पहिले मला तुकडे वगैरे एवढे काही माहीत नव्हते, म्हणजे लग्नाच्या आधी कधी नाही खाल्ले खाल्ले पण कसे करतात हे माहीत नव्हतं, कारण घरी आजी, काकी, मम्मी वगैरे असे असायचे, तेच करायचे आणि काही एवढं लक्षच नव्हतं दिलं. लग्न झाल्यानंतर मग सासूबाई वगैरे करायला लागल्या, मग त्यांचं बघून मग शिकले मी. आणि ते सासरचीच म्हणजे असं करतात आमच्या सासरी, त्यामुळं मग मला पण सवय लागली. खूप साऱ्या अशा ज्या पदार्थ आहेत की जे ते मी सासरी शिकलेले आहे, कारण लग्नाच्या आधी मम्मीकडं मम्मी स्वयंपाक वगैरे करायची, गावाला गेल्यानंतर आजी, काकी वगैरे ह्याच करायच्या. मग आम्ही स्वयंपाकात जास्त नव्हतोच, त्यामुळं काही एवढा अनुभव नव्हता स्वयंपाकाचा. पण लग्न झाल्यानंतर कसं आपल्यावर सगळी रिस्पॉन्सिबिलिटी येते, आपल्यालाच करावं लागतं, त्यामुळे सगळ्या गोष्टी शिकाव्या लागतात आणि त्यामुळे मग सगळ्याच गोष्टी येतात. मग त्यात मस्त असा कांदा वगैरे मिरची भाजली, नंतर जिरं, मोहरी वगैरे सगळं टाकलं, हळद टाकलं. नंतर हे जे तुकड्याचं चुरा केलेला आहे भाकरीचा तर तोसुद्धा त्यात टाकला.
तर इकडे लगेचच मग पटकन भांडे आधीच ऑलरेडी धुवून घेतली होती. म्हटले जी काही बेसिंगमध्ये भांडी पडतील तर ती धुवून घ्यावी, म्हणजे बेसिंग भरणार नाही परत, नाहीतर दिवसभर एवढा बेसिंग भरून जातो, कंटाळा येतो भांडी घासून धुवून घासून धुवून. तर मग लगेचच मग ते एक भांडं होतं तर ते सुद्धा धुवून ठेवलेलं आहे. आणि आता इथं मस्त असं जे तुकडे आहेत ते तयार झालेले आहेत. मस्त मुलीसुद्धा आलेले आहेत, भात तयार झालेला आहे. आता दही तुकडे भात वगैरे असं मस्त खाणार. आणि झालं आमचं जेवण. शनिवारचं असंच काहीतरी असतं, कारण चपाती वगैरे बनवत नाही, मग कधीतरी भाकरी वगैरे असंच बनवते. चपाती कसं मिस्टरांना सकाळी खिचडी वगैरे देते, ते आताच होणार. तर इकडे तूप वगैरे आहे तर ते सुद्धा मस्त असं तयार होत आहे. आणि इकडे तुकडेसुद्धा झालेले आहेत, भातसुद्धा मस्त असं शिजत आहे. तर हे थोडंफार माझं शनिवारचं जे काही रुटीन होतं तर ते मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर तूप आहे तर ते सुद्धा मस्त असं तयार झालेलं आहे. तर ते तूपसुद्धा मस्त मी तुम्हाला नंतर दाखवते. इकडे मस्त असे तुकडे बघू शकता, मस्त असे तुकडे तयार झालेले आहेत, अगदी पोह्यासारखे टेस्टी आणि मऊसूत असे, खूप कडकसुद्धा नाही. तर इकडे तूपसुद्धा तयार होत आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने तूप असं छान तयार झालेलं आहे, मस्त असं एकदम रवाळ असं तूप तयार झालेलं आहे आणि वास तर एवढा छान येतो की बस. Thank you, bye bye.